सेवेकरी, आज रविवार सात जुलै, रविवार आणि गुरुवार दरबारचं कामकाजाचा दिवस. राज्याच्या देशाच्या सीमारेषा ओलांडून स्वामींच्या चरणावर सेवा रुजू करण्यासाठी आपण बहुविध ठिकाणाहून उपस्थित झालात. त्यामध्ये कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणात सेवेकरी आलेले आहेत. महाराष्ट्र राज्याच्या सर्वच जिल्ह्यातून प्रतिनिधिक स्वरूपात नागपूरसह अनेक जण सेवा रुजू करण्यासाठी आलेले आहेत आणि आपणासमोर अनेक समस्या निवारण करण्यासाठी आपण सेवेकरी म्हणून आलेला आहात. खरं तर ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी हात वरती करावेत. मनापासून आपणाला धन्यवाद आहेत की सेवेकरी होणं ही एक अपूर्वाई आहे, पुण्याई आहे. पूर्वपुण्य होत्या गाठी म्हणूनही घडल्या या गोष्टी. या उक्तीप्रमाणे आपण आला नसून महाराजांनी आपणाला बोलवलेलं आहे. आणि सेवेकरी होताना जीवनात अनेक असणारे चढ उतार आहेत, समस्या आहेत. या सर्व समस्येवर मात फक्त स्वामी maharaj करतात. म्हणून आपण स्वामींची सेवा आपल्या हातून घडावी आणि स्वामींचं कार्य जनमानसामध्ये मन मोकळेपणानं पोचलं जावं हा स्वामींचा मनोदय आहे. म्हणून आपणाला सेवेकरी होण्याची लालसा तथा तत्परता तथा आवड निर्माण होण्याचं हे कारण आहे की आपल्यासमोर निर्माण होणाऱ्या कौटुंबिक, वैयक्तिक, सामाजिक ज्या अनंत समस्या आहेत या समस्यांचं निवारण फक्त स्वामी करू शकतात. म्हणून त्यांचा तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचा आपण नित्यानं पठण करावं. आमच्या प्रतिनिधींनी स्वामी चरित्र सारामृताचा ओळख परिचय करून आपणाला सेवेकरी व्हायचं आहे म्हणून या ग्रंथाचे आपण क्रमशः तीन अध्याय वाचावेत. स्वामींचा जप अकरा माळा करावा आहे, कारण ते भगवान विष्णू आहेत. येणाऱ्या आठवड्यात, पुढील आठवड्यात एकादशी आहे.
अनेक लोक पंढरपूरला जाणार आहेत, जात आहेत, चाललेले आहेत, परंतु समर्थ सेवेकरी स्वामींनाच पांडुरंग आविष्कारात बघतात. आणि स्वामींनी अशी किमया केलेली आहे, कमरेवर हात ठेवून अनेकांना मीच पांडुरंग होतो आणि आहे असा दाखला दिलेला आहे. यात अजिबात वेगळेपणा नाही. म्हणून पांडुरंग काय आणि स्वामी काय हे भगवान विष्णूंचे मूलभूत आविष्कार आहेत. म्हणून त्यात वेगळेपणा असण्याचं अजिबात कारण नाही आणि शंका तर घ्यायचं अजिबात कारण नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, जे पंढरपूरला जातील ते जातील, दुमत नाही, परंतु सर्वच जण जाऊ शकणार नाही ना. आणि त्यांचा पांडुरंग स्वामी रूपी अंतःकरणात सदैव आहे, म्हणून स्वामी सांगतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामी सतत पाठीशी असतात आणि आहे. म्हणून आपण या स्वामी चरित्राचे किमान तीन अध्याय, पाचच मिनिटं लागतात तीन अध्याय वाचायला, क्रमशः तीन अध्याय वाचावेत. किमान अकरा माळा श्री स्वामी समर्थ जप. आपण शेवटी हिंदू आहोत, या देशात राहत आहोत. पुढील पिढ्यांना माळ जपणं आणि या सेवेचं आध्यात्मिक महत्त्व टिकून ठेवणं ही आपली सर्वांची जिम्मेदारी आहे. खरं तर पुढील पिढ्यांवर देश टिकवायचा असेल तर संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून हा क्रम संस्काराशी संबंधित आहे. म्हणून आपल्या पुढील पिढ्यांवर आपण सातत्यानं हे संस्कार अवश्य करावेत आणि त्यासाठी आमचे गुरुजन प्रतिनिधी तत्पर आहेत. घराघरात श्रावणबाळ, घराघरात पुंडलिक तयार केले तर या देशात एकही वृद्धाश्रम चालणार नाही. वृद्धाश्रम मुक्त भारत करायचा असेल त्याचं नाव आहे पुंडलिक तथा श्रावण. म्हणून आपल्याला घराघरात श्रावणबाळ पुंडलिक तयार करताना शिक्षक, पालक, विद्यार्थी यांना जपणं, यांच्या वेळेचा चांगल्या कामासाठी उपयोग करून घेणं काळाची गरज आहे. म्हणून आपण शिक्षक, पालक, विद्यार्थी अनायसे शाळा सुरू झालेल्या आहेत, सुट्टीच्या दिवशी किंवा फावल्या वेळात आपण शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांना एकत्र आणावं. वाड्या वस्त्यागणी, गावागणी वेळ घेऊन त्यामध्ये पालकांनी मुलांशी कसं वागावं, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कसं शिकवावं आणि विद्यार्थ्यांनी कसं वागावं, हे तिघांना तीन गृहपाठ दिलेले असतात.
म्हणून त्यात ग्रंथ वाचले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे जाता येईल. म्हणून भगवंताकडे जायचं असेल तर या गोष्टी बरोबर घेऊन गेल्या तर आपणाला भगवंत कळू शकेल. त्यासाठी या कार्यातून गर्भसंस्कार, मूल्यसंस्कार, शिशुसंस्कार हे उपविभाग प्रत्येक घराघरात प्रत्येकापर्यंत पोचवण्याचं काम या विभागातून केलं जातं. का तर पुंडलिक तयार व्हावेत, श्रावणबाळ तयार व्हावेत. शिक्षणाला संस्काराची जोड, आणि संस्कार हे केवळ डोक्यावर करून चालत नाही, ते अंतःकरणावर करावे लागतात, तर पुढच्या गोष्टी यशस्वी होतात. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण या सेवेकरी विधानाशी आपण संबंधित आहात आणि सुसंवाद साधणं आपलं काम आहे. आपण पंचमहायज्ञ रोज करावेत, परान्न वर्ज्य करावं, शाकाहारी राहावं, या साऱ्या गोष्टी अनुषंगिक आहेत, हे आपण केल्याच पाहिजे, तरच आपण समस्यामुक्त, तणावमुक्त तथा दुःखमुक्त होऊ शकू. तर द्वितीय विभाग प्रश्न उत्तर मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत, ते सेवा म्हणून काम करण्यासाठी आलेले आहेत. सेवा मूल्य विनाशुल्क दिवसभरासाठी ते काम करत आहेत. असं काम जगाच्या पाठीवर कुठल्याही तीर्थक्षेत्रात किंवा धर्मस्थानात कोण करत नाही, ते फक्त सेवेच करी करू शकतात, हे आपणाला विदित आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की या स्थितीचा संबंधितांनी लाभ घ्यावा आणि रडत आलेली माणसं हसत कशी पाठवायची हे त्यांना चांगलं माहीत आहे. तर पुढचा विभाग विवाह मंडळ आलेला आहे. आगामी चौदा जुलैला मुंबई खारघर उपनगरांमध्ये विवाह मेळावा, परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. इथे प्रति गुरुवार रविवारी विवाह परिचय मेळावा घेतला जातो आणि आत्ता या विवाह मंडळाकडे सुमारे दीड लाखाच्या आसपास विवाह नोंदणी प्राप्त झालेली आहे वधूवरांची. खरं तर इथे ज्यांना मुलामुलींची विवाह अपेक्षित आहे त्यांनी या विभागाचा लाभ का घेऊ नये, अवश्य लाभ घ्यावा. म्हणून आपण हे सगळं आटोपल्यानंतर विवाह मंडळाशी <clears throat> संवाद साधावा आणि अपेक्षित स्थळं, आवडीची स्थळं, ऋणानुबंधिक स्थळं बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं साखरपुड्यासारख्या उपक्रमातून आपल्याला करता येते.
एक सामाजिक काम म्हणून शहीद जवानांच्या मुलामुलींची विवाहसुद्धा आपणाला अशाच पद्धतीत करायची आहे. आत्महत्या पीडित लोकांच्या तथा शेतकऱ्यांच्या मुलामुलींची विवाह याच पद्धतीत आपणाला विवाह मंडळातून करायची आहे. हे सामाजिक काम आहे, यामध्ये सर्वांचाच सहभाग असावा हे कळकळीचं आवाहन आहे. म्हणून आपणाला विवाह मंडळात ज्यांना भाग घ्यायची इच्छा आहे, पुरुष असतील भगिनी असतील, त्यांनी आपापल्या गावापासून या कार्याला सुरुवात करावी. देशात जेवढ्या ग्रामपंचायती ग्रामपंचायती आहेत त्यातल्या सर्व सदस्यांच्या कानावर आपण घालावं. तुम्हाला खरोखर गावाचा विकास करायचा असेल तर तुम्ही बिना हुंड्यानं लग्न लावून बघा. म्हणून हा एक विकासाचा बिंदू आहे आणि म्हणून आपणाला खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर सुरुवात आपल्यापासून करावी, हे कळकळीचं आव्हान आहे. पुढचा विभाग येथे कृषी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय करून अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे, पण बळीराजानं जर पर्जन्य सूक्ताचं पठण केलं तर त्या त्या भागात पर्जन्य देवता येतो. परवा विदर्भात काही शेतकरी गेले, त्यांना पर्जन्य सूक्त वाचायला लावलं आणि एक मंत्र आपणाला काल दिला, श्रीम हुम श्रीम हुम हा जो मंत्र आहे, हुम श्रीम, हा मंत्र जर एक माळ केला पाण्यात उभं राहून शंभर टक्के चोवीस तासाच्या आत पाऊस हजेरी लावतो. म्हणून आपण अत्यंत सोप्या पद्धतीत हाही मंत्र पर्जन्य देवतेचा आशीर्वाद मिळण्यासाठी सर्वांनी करावा. शेतकऱ्यांचं आगामी खरीप हंगाम जवळपास ऐंशी टक्के आटोपत आलेला आहे. ज्या भागात पाऊस नाही तिथे पेरणी झालेली नाही, परंतु माती परीक्षण, बीज परीक्षण, पाणी परीक्षण, शेताच्या अवतीभोवती परिसरात असणारे क्षेत्रपाल दैवत त्यांचा वेळोवेळी प्रतिमा केला जाणारा सन्मान या बाबीसुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. या कृषी गीतेमध्ये शेती कशी करावी याविषयी सविस्तर माहिती बळीराजापर्यंत या कार्यानं गेल्या अनेक दशकांपासून पोचवण्याचं काम चालू आहे. त्याला उभारी देण्याचं काम, त्याला मनोधैर्य वाढवण्याचं काम, आत्महत्या थांबवण्याचं काम या कार्यातून सातत्यानं केलं जातं आहे. म्हणून कृषी विभागाच्या वतीनं आपणाला खूप काम करण्याला आणि पर्यावरण मुक्त होण्याला, पाऊस यायला, कारण अलीकडे झाडांची झालेली कत्तल, जेवढ्या भारतात नद्या आहेत त्या साऱ्या दूषित आम्ही करून टाकलेल्या आहेत मानवजातीने. कचरा टाक, निर्माल्य टाक, प्लॅस्टिक टाक, गटार गंगांचं पाणी त्यात सोड. त्यामुळं काय झालं, काही वर्षांपासून देशात तापमान खूप वाढलं आणि पावसाचं प्रमाण घटलं. हा न कळत त्या जलदेवता जलवाहिन्यांनी दिलेला शापच आहे. म्हणून आपण गाडगेबाबांची भूमिका घेऊन प्रत्येक गावच्या नद्यांमधलं प्लॅस्टिक कचरा निवारण करण्याची गाडगेबाबांची भूमिका सर्व गावकऱ्यांनी घ्यावी. दर शनिवारी गंगाद्वारापासून तर रामकुंडापर्यंत दर शनिवारी आम्ही गंगामाईला साफसफाई करण्याचं व्रत घेतलेलं आहे. त्यामुळं थोडाफार पाऊस काही भागात दिसतो, परंतु अजून पावसाची प्रतीक्षाच आहेत. एकही धरणं जिल्ह्यातली, राज्यातली, मुंबईतली भरलेली नाही. ही चिंताजनक बाब आहे. म्हणून लागता अशा सर्व मानवजातीनं रोज एक वेळा पाच मिनिट पर्जन्य सूक्त म्हणावं, पोट भरेपर्यंत, म्हणजे पावसाचं जमिनीचं पोट भरेपर्यंत. आपल्या नित्यसेवेत पर्जन्य सूक्त आहे. फक्त सहासष्ट ओव्या आहे, पाच सात मिनिट लागतात. चोवीस आपण तेवढं सर्वांपर्यंत हा संदेश पोचवावा आणि देशाला, मानवजातीला उपकृत करावं हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग, इथे डॉक्टर लोक आलेले आहेत, तेही असाध्य आजाराचा, cancer चा दवा घेऊन, बिना केमो, बिना शस्त्रक्रिया, बिना वेदना cancer बरा करता येतो. तुम्ही घाबरून जाऊ नका. cancer म्हटला की माणूस पन्नास टक्के जागेवरच अर्धा मेला होतो आणि डॉक्टर आधी घाबरून देतात. शंभर टक्के cancer बरा करता येतो, एवढी सोपी दवा इथे उपलब्ध आहे. म्हणून इथे सप्तरंगी नावाचा काढा आणि त्या वनस्पतीचं मूळ आहे, त्याचा अवश्य आपण क्रमशः चाळीस दिवस वापर करावा. ज्यांना घशाचा cancer आहे त्यांच्यासाठी रानभेंडी मधात घासून घ्यावी. ज्यांना पोटात cancer गाठी आहेत किंवा बाह्य गाठी आहेत त्यांनी वेखंड गाईच्या गोमूत्रात घासून प्राशन करावं किंवा गाठींना वर असतील तर लावावं. तीन आठवड्यात गाठी नष्ट होतात <clears throat> बिना शस्त्रक्रिया. खरं तर औषधं हे कडू तुरट असतील, पण ती परवडतात, डोळे झाकून घेता येतात. पण कापाकापी, शस्त्रक्रिया, वेदना या कुणालाही परवडणाऱ्या नाहीत. म्हणून याचा सहानुभूतीपूर्वक आपण विचार करावा. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन वास्तूचं वास्तुपण आणि वास्तूत निरोगी जीवन हे आपणाला सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी वास्तूमध्ये काय नसावं आणि आत्ता जो cancer चा आपण विषय घेतला, ज्या घरात असाध्य आजार आहेत तिथे एक दोन तीन चुका तुम्हाला दिसतील मानसिकदृष्ट्या. ज्या घरामध्ये किचनला काळा रंगाचा दगड लावलेला आहे, कडप्पा, बंद पडलेली घड्याळं, आग्नेयेचं पाणी, नैऋत्येचा प्र प्रवेश, या साऱ्या बाबी असाध्य आजाराला निमंत्रण आहे. म्हणून आपण सहानुभूतीपूर्वक तोडफोड न करता या बाबींवर कोणते उपाय सोपे करावेत या बाबी दिवसभरासाठी आमचे इंजिनियर प्रतिनिधी आपणाशी संवाद साधणार आहेत. म्हणून कृपया आपल्या वास्तूचं डॉक्टर आपणच व्हावं, इतर कोणाला बोलवण्यापेक्षा. म्हणून वास्तूतल्या होणाऱ्या चुका आहेत त्या आपणाला कळाव्यात इतपत मार्गदर्शन या विभागातून रोजीला सांगितलं जातं, त्याचा आपण लाभ घ्यावा. पुढचा विभाग या ठिकाणी <clears throat> कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आले असतील, त्यांनी आपला परिचय देऊन आज बऱ्याच काही केंद्रांच्या कामासाठी सेवेकरी आलेले आहेत, त्यांनी आमच्या या विभागाशी संवाद साधावा आणि रोज बदलणारे कायदे आणि त्या कायद्याच्या चौकटीत हे काम कसं बसवावं या संदर्भात आमच्या प्रतिनिधींशी आपण कृपया संवाद साधावा, हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधींसवेत दुर्ग अभियान प्रतिनिधी, पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी, स्वयंरोजगार प्रतिनिधी, पशुगोवंश प्रतिनिधी, युवा प्रबोधन प्रतिनिधी, याज्ञिकी प्रतिनिधी हे सर्वजण आलेले आहेत प्रतिनिधिक स्वरूपात. या सर्वांची कामं आपण समजून घ्यावी आणि ती कामं जनप्रवाहामध्ये आपण पोचवावी.
म्हणून इथे हा ध्वज आहे तो वादळ थांबवण्याचं काम करतो. हे भूकंप यंत्र आहे, भूकंप थांबवण्याचं काम करतं आणि याचं देशाला होणारा लाभ अटळ आहे. म्हणून आपण कृपया देश हा अबाधित राहण्यासाठी तणावमुक्त, दुःखमुक्त, महामारीमुक्त या देशाला बनवायचं असेल तर हे अठराही विभाग भारत देशाच्या कानाकोपऱ्यात आपणाला डोळस बुद्धीनं पोचवावेत हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आहे. हा आमच्या जगातल्या आणि देशातल्या माता भगिनींकडे दिलेला विभाग आहे. त्यांनी या विभागाचा ओळख परिचय द्यावा आणि आलेल्या नवीन महिलांना सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार या संदर्भात प्रचंड अनभिज्ञता आहे, ती आपण निवारण करावी. अनेक कुळांना आपली देवी माहीत नाही, अनेक कुळांना आपलं आडनाव माहीत नाही. पाटील, देशमुख, पांडे, जोशी, कुलकर्णी हे हुद्दे आहेत, ही आडनावं कुळं नाहीत, हे पहिलं समजून घ्यावं. त्यासाठी क्षात्रधर्म नावाचा जो ग्रंथ क्षत्रपतींनी प्रकाशित करून गेल्या तीस वर्षापूर्वी परमपूज्य दादांनी त्याचं पुनरुज्जीवन केलं आणि ज्या भाग्यवंतांकडे क्षात्रधर्म ग्रंथ आहे त्यांनी हात वरती करावा. धन्यवाद. त्यामध्ये सात हजार कुळांची देवी गोत्र याचा समावेश आहे, म्हणून ते पानं आपण चाळावी. म्हणून ग्रंथ वाचले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे जात आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की या मराठी अस्मितेतून आज दोन प्रश्न साऱ्या भगिनींनी आणलेले आहेत. पहिला प्रश्न आहे कुटुंबातली व्यसनाधीनता. तुम्हाला पेपर लिहायची गरज नाही, हे जर नीटनेटकं ऐकलं तर. उत्तर आहे रुद्रयंत्र तथा शंकराची पिंड, ती पुढे येऊन दाखवा. या पिंडीवर रुद्र अभिषेक करून किंवा महिमणाचा अभिषेक पाण्याचा करून ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी, व्यसनी या लोकांना जर सलग तीस दिवस चाळीस दिवस ते तीर्थ दिलं, पिण्यातून, पाण्यातून, जेवणातून, चहातून, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि ते शाकाहारी निर्व्यसनी होतील. तुम्हाला कुठे जायची गरज नाही.
एवढं सामर्थ्य शंकराच्या सेवेत आहे. मग ते कोण कोणी कोणाला सांगायचा हा प्रश्न आहे. म्हणून आपण सर्वांना सांगावं आणि ते घरच्या घरी आपण सेवा करावी हे कळकळीचं आवाहन. दुसरा प्रश्न, डोक्यावर वाढणारं कर्ज. गेल्या दशकापासून कुठल्या तरी कारणामुळं प्रत्येक कुटुंबावर डोक्यावर कर्ज वाढतंय, कमी होण्याऐवजी. त्यात काही कारणं असतील, ऋण काढून सहन करणारे काही लोक आहेत, राहणीमान बदलल्यामुळं आहे, असे अनेक कारणांमुळं काही जणांचं अंथरूण पाहून पाय पसरतात अशी स्थिती नाही, त्यामुळं डोक्यावर कर्ज वाढतं. अशा अनेक बाबी जीवनात घडत असतात. उत्तर आहे श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आहे. या श्रीयंत्रावर कमळगड्ड्याची माळ अर्पण करावी, कारण लक्ष्मीचं वाहन कमळ आहे आणि एवढी कमळं आपल्याजवळ नाहीत, ती कुठून आणणार? म्हणून कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ, त्याला कमळगड्डा म्हणतात. ही माळ त्या श्रीयंत्रावर अर्पण करावी. दुसऱ्या हातात विष्णूंना आवडणारी तुळशीची माळ, या तुळशीच्या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र आणि नंतर श्रीसूक्त या पठणानं ही सेवा पूर्ण करावी. आणि पौर्णिमा हा दिवस लक्ष्मीकारक आहे, म्हणून भारतीय आणि जगातल्या आमच्या साऱ्या भगिनी प्रति पौर्णिमेला स्वतः वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवतात. ही मराठी पाच अध्यायाची पोथी वाचतात स्वतः, पाटावर तीन सुपाऱ्या गणपतीवरून कुलदेवता म्हणून मांडतात, स्वतः सत्यनारायण करतात. त्यांना त्याच्या अनुभूती आलेल्या आहेत, अनुभव आलेले आहेत. ज्या भगिनी स्वतः सत्यनारायण करतात प्रति पौर्णिमेला, त्यांनी हात वरती करावेत. धन्यवाद. थोडेसे हात वरती आलेत, उर्वरित भगिनी नव्या आहेत. हात वरती नसणाऱ्या भगिनींनी आमच्या प्रतिनिधी भगिनींशी विचारणा करावी आणि समजूतदारपणानं हा उपाय घरचे घरी करावा. करून बघा काय होतं ते. त्याला खर्च शून्य आहे, त्यातलं मटेरियल तुमच्या घरात आहेच, अजून वेगळं काही आणायचं काम नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे की घरचे घरी या साऱ्या बाबी कराव्यात. आगामी सतरा जुलैपासून एकादशी आणि गुरुपौर्णिमेचा शुभारंभ होतो.
एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे. या कालावधीत आपण स्वतः सर्वजणांनी सेवा केंद्रांवर गुरुपौर्णिमा साजरी करावी. वैयक्तिक स्वरूपात घरी स्वामींच्या प्रतिकृतीवर पुरुष सुक्त स्त्री सुक्त म्हणून पाण्याचा अभिषेक करावा. स्वामींना विनंती करावी, पुढील गुरुपौर्णिमा ई पावेतो आमच्या परिवाराला आशीर्वाद द्या, त्यांचा योगक्षेम चालवा. आम्ही पुढची गुरुपौर्णिमा ई पावेतो तुमची सेवा निष्ठेनं करू. रोज तीन अध्याय अकरा माळा जपासह अन्य सेवा आम्ही ग्राम अभियानाची जनसामान्यांपर्यंत तुम्हाला भूषणावं होईल अशी करू. अशी विनंती जर केली तर ती गुरुपौर्णिमा तुमची यशस्वी आशीर्वादात्मक तुम्हाला ठरणारी आहे. म्हणून या पद्धतीत घरचे घरी सोप्या साध्या पद्धतीत गर्दी न करता, कुठे गर्दी झाली का चेंगराचेंगरी होते, म्हणून आपण जरा आता या चेंगराचेंगरीपासून थोडी सावध भूमिका घ्या, खूप गर्दी करू नका. म्हणून आपण गुरुपीठावर सुमारे चार दिवस पाच दिवस ही गुरुपौर्णिमा करणार आहोत. गर्दी टाळण्यासाठी, चेंगराचेंगरी टाळण्यासाठी या सर्व बाबी आपण कृपया सहानुभूतीपूर्वक समजून घेण्याचं करावं, हे कळकळीचं आवाहन. आणि तीन अध्याय अकरा माळा जप, पंचमहायज्ञ हे आपणाला बंधनकारक आहेत सेवेकरी होण्यासाठी, ते आपण नित्यानं करावेत. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आपण गेले काही तास इथे सेवा रुजू करण्यासाठी आलात. सेवेचं फळ घरी जाईपर्यंत स्वामी निश्चितपणे आपणाला आशीर्वाद देतील. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, म्हणून आपण इथे आलात. पुनश्च गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येच्या आपणा सर्वांना शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन स्वामींनी आपणाकडून आयुष्यभर सेवा रुजू करून घ्यावी, आपणाला दुःखमुक्त तणावमुक्त करावं एवढाच आशीर्वाद स्वामींकडे मागावा. कर्तव्याला आशीर्वादाची जोड असावी एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा मनापासून आपणाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. आपण सामुदायिकरित्या प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर प्रथम भगिनी वर्ग नंबर एकच्या गेटनं समाधी मठाला औदुंबराला वळसा घालून दरबारात उभ्यानं हात जोडून दर्शन घेतील. वाकू नये, वाकल्यानं मुजरा केल्यानं चेंगराचेंगरी होते हे आपणाला माहीत आहे. ज्यावेळी दरबार मोकळा असेल त्यावेळी सवडीनं तुम्ही मुजरा करा, गर्दीत मुजरा करू नका, हे सर्वांना आपण सांगा.
हे झाल्यानंतर पाठोपाठ भगिनीनंतर पुरुष प्रतिनिधी नंबर दोनच्या गेटनं त्याप्रमाणे आचरण करतील आणि पुढील उपक्रम परत अस्तमानपर्यंत सुरू होतील. पुनश्च आपणाला धन्यवाद देतो. या ठिकाणी सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त श्री trimbakeshwar maharaj की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ gurumauli की जय. भारत माता की जय.